सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा श्री सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांच्या प्रचारार्थ जुळे सोलापूर व परिसरात जोरदार पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील लाभला. रस्त्यांच्या दुतर्फा थांबून मतदारांनी या पदयात्रेचे जोरदार स्वागत केले. रविवारी सैफुल येथील ओमगर्जना चौकातील पावन गणपती मंदिरात श्रींचे दर्शन घेऊन निघालेल्या या पदयात्रेत श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे वरिष्ठ जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष हरीश पाटील, दक्षिणचे माजी सभापती भीमाशंकर जमादार, अशोक देवकते, माजी नगरसेवक प्राध्यापक भोजराज पवार, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोदे, संचालक गुरुराज माळगे, ॲडव्होकेट शिवशंकर बिराजदार, अरुण लातुरे, महादेव जमा, शिवानंद बगले पाटील, विद्यासागर मुलगे, सुरेश जळकी, सीताराम वनमाने, बाळासाहेब पाटील, समीर सलगर, सुदर्शन हसापुरे, काँग्रेसचे हेमंत जाधव, निशा मरोड, दिलीप सिद्धरामप्पा पाटील, सैपन शेख, संपन्ना दिवाकर, विशाल सावंत, प्रकाश परमशेट्टी, लक्ष्मण झळकी, सुरेश वाले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पावन गणपती मंदिराचे पदाधिकारी धुंडप्पा हडपद, सिद्धरामप्पा ब्रह्मानवरू, भीमा जमादार, भगवान हुलजंती, कोंडीबा अत्तार यांच्यासह ओम गर्जना चौक येथील नागरिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही पदयात्रा पुढे विजापूर मार्गे रोड ITI जवळील रस्त्यावरून भारती विद्यापीठ मार्गे गोविंदश्री मंगल कार्यालयाजवळ येथील काडादी यांच्या संपर्क कार्यालयाजवळ गेल्यानंतर या पदयात्रेची सांगता करण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजासह ढोलताशांच्या निनादात ही भव्य पदयात्रा निघाली. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. श्री सिद्धेश्वर परिवाराचा विजय असो. निवडून निवडून येणार कोण? काडादी साहेबांशिवाय दुसरा कोण? हवा कोणाची? काडादी साहेबांची. काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. काडादी साहेबांचा विजय असो, अशा घोषणा या पदयात्रेत सहभागी नागरिकांनी दिल्या. धर्मराज काडादी यांचे छायाचित्र व कॉम्प्युटर असलेले हे निवडणूक चिन्ह असलेले टी शर्ट घातलेली, टोपी उपरणे परिधान केलेले कार्यकर्ते पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांच्या हातात धर्मराज काडादी यांचे छायाचित्र व कॉम्प्युटर हे निवडणूक चिन्ह असलेले लक्षवेधी फलक देखील होते. कार्यकर्त्यांनी परिसरातील मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना काडादी यांचे माहितीपत्रक देऊन कॉम्प्युटर या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन देखील करण्यात आले.